आमच्या भाऊ बहिणींना भाऊ बहिणींना आज बघावं तर मतदान केलं बरं का भाऊ बहिणीनं. म्हणजे म्हणजे माझं या म्हणजे मग करत भाऊ बहिणीनं माझं पण न वाटतं ना यंदा म्हणलं बघावं, म्हणलं ट्राय करून
दऱ्या पोरं वडापाव खा.
मतदान कसं असतं ते बघावं. भाऊ बहिणं अक्षरशः मी म्हणजे मला इतकं बी वाटायचं का नाही आज जायला ते करायला मतदान करायला जायला. आता म्हणलं काय हा आतमध्ये गेला म्हणलं काय हात हात काय करून ठेव.
खा घे टाकून खा. ठीक आहे.
पण का ना भाऊ बहिणीनो ती चिट्टी असते त्यांना ते तसलं ते लिहून दिलं भाऊ बहीण नंबर. मग भाऊ बहीण सकाळपासून मी तर बघतोय नंबर माझा कुठं आहे ते. प परत ते मला ते त्याला दिवस गेला बा भाऊ बहिणींनो. आता मला मला का नव्हतं माहिती माझा क्रमांक तिकडल्या वॉर्डामध्ये गेलता. भाऊ बहीण इथं इथं वस्ती यायचं वस्ती म्हणून तिथं गेलतं. म्हणजे सकाळपासून इथं बघतोय मी नंबर माझा ग शाळेतल्या गावा गावातल्या शाळेत, पण काय नंबर नव्हता माझा.
नंबर गेला तिकडं.
आणि अजून परच्याला आणि चेक केला ऑनलाईन, परच्याला मग गावाला ते म्हणलं
आणि इथं बी नंबरला उभा राहून राहून दमला.
ते काय म्हणलं भावा बहिणींनो इथं तिकडं तुझा नंबर गेला म्हणलं वस्तीवर. मग भावाने तसे तर वस्ती शाळा मग तिथे शाळा आहे तिथे बी होता बघा मतदान. मग तिकडे मी गेलो इथनं आणि तिथं साडेसात वाजले बा मा माघारी यायला भावा बहिणींनो. लय लागतं घर ह्यात लय लाग लागतं बाबा घर भाऊ बहिणी.
मैदाळी थंडी सुटली येड्यावानी, असली थंडी असते बाया कुठं हे. मला तर हो काही पूनम ताईनं स्वेटर दिलेलं आहे ते. मी तर काय कपडा चोपडा काय घेऊन नव्हती आलेली. इथं एक ड्रेस घेतला त्याला गेला हजार बाराशे रुपये माझं पदरच खर्चाला झाले माग. तुम्हाला सांगते स्वेटर हे काय नाही आणलं आहे, असे झाले वरतोड करून. आणि ते ही पूनम ताईचं स्वेटर आहे ते दिलेलं आहे आईला, ते आपली बसते अडकवून. आणि ते तिचा लय जुनी पूर्वीच आहे स्वेटर, तिनं कवा तिच्या नवऱ्याच्या राज्य घेतलेलं आहे तिकडं लोणंदला. आता पूनम ताईने दिलेला आहे का?
पूनमने दिलेला तो फाटला ना आता.
तो निळा होता नाही का?
हम्म.
इकडं जेव्हा जेव्हा बसतोय भावा बहिणी
त्याला बी लय मैदाळ पिलीच्या जन्माच आहे स्वेटर ही.
या जेवण करा बाबा बहिणी.
मला एक हिरवा घेतलेला, हिरवा पण तुला दिलेला आहे किती
नेहला ते म्हातारीला.
हिरवा तुला दिलेला होता, जर्किंग तुला दिलेलं होतं.
जर्किंग तोच परत नेलं, हिरवा सुटे म्हातारीला नेला.
जर्किंग मॅच नेलं अगं ती पूनम ताईने जर्किंग दिलेलं, गमी नव्हतं दिलं सांगत तुला.
हम्म.
घेते इकडं अरे वाढ कर
हम्म.
वडके
पण वाड ती घे आहे भात वडापाव वाढ.
भाऊ बहिण आज तब्येत काय आहे बघा.
ह्या खोकल्याने नको नको केले बरकडे बर जायची वेळ आली.
शेंग कसले आहे ते
वालाची शेंग आहे,
मला आपल्या ताईला शेंग कसले म्हणते का हा
एकच नंबर लागते वालाची शेंग मुळाची.
एवढ्याचे असे
अरे ते निमच मुंडकं दिसतंय नीट धर कॅमेरा.
नाही जातोय किती आणि मी तर म्हणतो केवढा मोठा भावा बनव
गेवडा सक्रातीला असतो तसला आहे.
कोणी घेवडा म्हणतोय, कोणी वालाची शेंग म्हणतोय.
ठेंगाट ठेंगाट
हम्म.
किती वडा अरे पाव किती एवढं दिलं का काय पाव त्यांनी?
ठेंगाट.
तीनच पाव, बाकीचं पाव कुठे गेलं?
काय माहिती
जाऊन त्याला म्हणा की ते तीन दहा रुपयाचे एक्स्ट्रा पाव घेतले तरी ते म्हणा नुसतं वडा दिल्या त्या, बाकीचं पाव.
आता काय माहिती का काय झालं असं
चल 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 लवकर त्यांच्याकडे दुकान बंद व्हायच्या आधी. बघितलं चालला आव्या पाव आणायला हो का? <laughs>
बाबा बनवून गेलं गेलं म्हणून झालंय.
आमचं नाही आता त्यांनी काय केलंय भावा बहिणीनं तुम्हाला सांगते. <clears throat> सहा वडापाव घेतलं, दहा रुपयाचा एक्स्ट्रा पाव घेतलं, दहा रुपयाचा एक्स्ट्रा पाव येते ते तीन, तर तीनच पाव दिला हो का. इकडे मायडी खात बसले, मायडीला दोन पाव दिला, एक वडा दिला. माऊ मायडीचं चाललंय खायचं काम. इकडे कर का मायडा मागं सर इकडे दाखव हे पण गुबून गारेवाने खायचं चाललंय. इकडं चाललंय आईचं मुळ्याची चटणी भाकरी खायचं. आणि सहा वडापाव घेतलेलं, त्याचा तीनच पाव दिला तर बाकीचं पावच नाही ते दिलं बिचारेना. काय नसेल लक्षात राहिलं. मैदाळे गडबडा इलेक्शन त्यांना बी मैदाळे गिरायक होतं. म्हणले की अहो पहाटे साडेपाच वाजता उठून म्हणली चाललंय, तर म्हणली कंबर नुसती ठणठण करायला लागले. पण आता म्हणली बंदच केलं होतं. पण आता साहेब लोक हे आलेले तुम्हाला सांगते, त्यांना काय बारा एक वाजेपर्यंत घरी जायला हे आहे का आता इलेक्शनचा टाइम. मग त्यांना ती भजे काढून देत होती. तर म्हणली की का शेवटचंच आहे, तर म्हणलं द्या तेवढंच. आणलं तर तो का त्यांच्या गडबडीत तुम्हाला सांगते पावच राहिलं आणायचं. आका म महा मागं सर मांडी घालून नीट खात खा मागं सर सर मागं मागं सर. वडा देऊ का अजून? हम्म वडा देऊ अजून? हा काय वडा देऊ का अजून?
बस.
बस दोन पाव एक वडा खाल्ला चिकार झाला. हे काय बोला ना का मग खाल्ला काय आहे ना?
खाते आपलं बोलावलं की
अगं जेवाय बोलव का वाशिक
आधीच बोलावलं मी.
आधीच बोलावलं बाई.
हम्म.
कशी भारी तुम्हाला सांगते का वालाची शेंग केलेली ह्या मुळ्याची चटणी. मुळ्याची चटणी काल केलेली होती पण फ्रीजमध्ये ठेवलेली, लईच भारी केली. आणि त्या सकाळच्या तुम्हाला सांगते इलेक्शनच्या ह्याच्यात तुम्हाला सांगते राट्यात आहे ना काय स्वयंपाकच नव्हता केलेला. <clears throat> रातची बिर्याणी होती, मुळ्याची चटणी मी मायरा तुम्हाला सांगते बिर्याणी खाल्ली. हे का ना का मायड्या मायड्या पायड्या तायड्या आव्यानं बी तेच खाल्लं. आणि कांदा पोहे केलं होतं सकाळी डब्याला दवाखान्यात द्यायला, त्यातलं उलिसक राहिलेलं आव्यानं काय खाल्लं नाही नाही खाल्लं होतं. आणि त्याच्यावर तिनं गोळ्या खाल्ल्या, झोपली. तिला पण तुम्हाला सांगते माझं पण सर्दीनं खोकल्याला नुसतं डोकं फान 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 करतंय. ज्वारीची भाकर घ्या केलेली.
नाही त्याला काय जाते,
भाकरी ज्वारीच्या.
हा
नाही त्याला काय जाते का?
नाही तुला
आता मला लागलंय भूक बघा बाहा बहिणीनं मांदाळे कवायांचं होईल तवा जेवत्या.
आता काय आम्हाला बी जेवायला बसायचं होतं पण पावच नाही ते आलेलं, काय करायचं, खायचं की आम्हाला बी.
मग मी जेवते, जेवून हात होतात गोष्टी लई थंड वाजायला लागली.
देऊ का बाळा अजून वडा देऊ? हम्म काय गं?
बस नको.
आकेनं खाल्लं आपलं पोट भरून. आके तशी तुम्हाला सांगते, आवे नाना बरं जेवली होती है ना गावडा आका? आवे नाना बरं काय खाल्लं होतं? मुळ्याची चटणी नाही खाल्लेली तिला. तर मी आता उलटी घेते मुळ्याची चटणी खाली फेकून घेतली मी मुळ्याची चटणी अर्धे भाकर. मुळ्याची चटणी लय भारी केली. नास नाही करायचं भावा बहिणीनं काय तुम्हाला सांगते, थोडी महाग आहे वय मैदाळी महाग आहे. नास करून काय करत नाही त्या चट हम्म जेवण करा तुम्ही पण.
चांगलं मी आणि गरम केलेले भारी लागते.
एकच नंबर झाला. झोपा आता अंगा घेऊन. हा घेऊन झोपा. पाणी प्याला का?
तुझ्या मोबाईल मध्ये पोस्ट टाकलाय हा व्हिडिओचा.
हम्म पाणी पिली
पिली.
झोपा जा.
इथं पाणी दिसतंय का पाणी?
दिसतंय
अगं इथं
हम्म झोपा मला. ठीक. तिखट होता वडापाव हा का? तिखट होता हा का?
मग ती टपरी हाय सरकच्या कडेला तेच आणल्यात होय.
हा पाहिजेत ना.
हम्म.
आता दिसतंय का ते पाणी?
हम्म मैदाळी गर्दी इलेक्शनमुळे तिला बिचारायला कटाळा होता तरी भजी काढत होते ते.
हा बा घेऊन आलता मत द्यायला बायकोला
हम्म हम्म भीमरावची बायको का?
आणि लाईनीत ना म्हणले जाऊ द्या.
हम्म
पोलीस म्हणते या तासाने आले, लय गर्दी आहे इथं.
हम्म
आता तू कुठं दाबते बटन?
मैदाळा कटवा लय गर्दी
हम्म.
आता कुठलं दाबते बटन?
मैदाळ
पंधरा का?
तिथली माणसं लय परत गेली असत्या.
कुठं आहे पंधरा?
वडा किती आहे पण त्याला पाव आहे तर तवर दोन खा.
ते लय बाबा भारी करतो वडापाव.
कोण का
ते सडकच्या कडेला जाताना लिमगावला जाताना लागतं ते.
नारळ नारळाचे होतं ना.
हम्म.
हम्म बंद होतं ते. बाबांना सांगू बिहारी पोर आहे ते कामाला,
हम्म.
बिहारी पोर आहे ते कामाला.
त्याच्यात होय.
तवा काय झालं समजला?
हम्म
तवा ते उघड होत.
हम्म हम्म
तिथं तिथं जेवण होती, वडापाव करायचे तर गॅस ठेवलाय, गॅस ठेवलाय.
हम्म हम्म
तर ना ते नाही छत छत त्याला असं गोल गोल असत ती छत.
हम्म हम्म हम्म
आणि मग ना त्याला ती खुर्ची असते त्यांनी तसला ती गोल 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 तसला असत ती.
हम्म हम्म होय.
ते नाही व्हय, असलं पिन.
हम्म. हम्म.
मग ती ना जास्त असते आणि ते तिथं मध्ये ठेवते ते.
हम्म. होय. होय.
तवा मध्ये होत तर घरात ठेवलं होतं त्या.
हम्म. हम्म.
तर तू आली नाही इथं आणि बघायला नाहीच ना.
हम्म. हम्म.
किती भारी आहे वडापाव छान, लय भारी दिसतो.
हम्म.
छंद.
जसं मोठं होईल तसं गुण करतय, भारी बोलतोय. सकाळी आंघोळ काय डोकं धुतलं, अजून झिपऱ्या विचारल्या नाही ते.
मी आपण विचारलं नाही.
हम्म तुला नटावली होती की मी आंघोळ करून? हम्म.
आ
तुला नटावली नव्हती का आंघोळ घालून मी?
नटवली होती पण तू समजेच काटले की पोरांनी माझे केस.
मग मग ते परतच काढली तुझी,
आ
परतच काढली म्हणलं तुझी. काय लाव्या पाहू घेऊन
अरे बॉबी आणले.
लय आणलं बाय.
अंकल आणलं का किती प्या?
अगं नाही.
टिंग बॉब्या सगळे पाव आणलं राहिलेलं.
मला तिखटच नाही खात होता तिखट.
पण चला असं भाऊ बहिण करतो जेवण मग आता. या तुम्ही पण जेवण करायला.